आपल्या देशाच्या इतिहासामध्ये एक खूप मोठा दिवस आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बिल्किस बानूची जी केस गुजरात नरसंहारात घडली होती, त्या विरोधात त्या महिलेनी एक प्रचंड मोठा लढा दिला. 2002चं जे हत्याकांड गोध्रा गुजरातचं झालं, त्यामध्ये त्या महिलेवरती 7-8 नराधमांनी बलात्कार केला. तिचं 5 महिन्याचं पोटातलं बाळ तर गेलंच, पण तिच्या 3 वर्षाच्या बाळाला पण भिंतीवर आपटून मारलं, तिच्या घरातल्या 11 जणांना मारलं. त्या सगळ्याच्या विरोधात तिने मोठा लढा दिला आणि त्या सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा झाली. पण गुजरात हायकोर्टच्या चांगल्या कारभारामुळे म्हणा, त्यांना त्यांची शिक्षा संपायच्या आधीच घरी जायची परवानगी मिळाली. त्याच्या विरोधामध्ये देशभर आंदोलनं झाली, सगळ्या महिला संघटना रस्त्यावर उतरल्या, पण गुजरात हायकोर्टने त्याची नोंद घेतली नाही. उलट जे हे बलात्कारी पुरुष घराबाहेर जेलबाहेर आले, तेव्हा घरी जाताना या सगळ्यांनी त्यांना हार तुरे घालून त्यांचं स्वागत केलं. पण आज न्याय व्यवस्थेने पुन्हा कुठेतरी एक तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे आणि सुप्रीम कोर्टाने आज गुजरात हायकोर्टचं जे वर्डिक्ट होतं ते रद्द करून पुन्हा एकदा 2 आठवड्याच्या आतमध्ये त्या सगळ्या गुन्हेगारांना कोर्टापुढे येऊन सरेंडर करण्याचे जे आदेश दिले, त्याचा आम्ही सगळ्या महिला संघटना म्हणून स्वागत करतो. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये एक खूप मोठा दिवस आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बिल्किस बानूची जी केस गुजरात नरसंहारात घडली होती, त्या विरोधात त्या महिलेनी एक प्रचंड मोठा लढा दिला. 2002चं जे हत्याकांड गोध्रा गुजरातचं झालं, त्यामध्ये त्या महिलेवरती 7-8 नराधमांनी बलात्कार केला. तिचं 5 महिन्याचं पोटातलं बाळ तर गेलंच, पण तिच्या 3 वर्षाच्या बाळाला पण भिंतीवर आपटून मारलं, तिच्या घरातल्या 11 जणांना मारलं. त्या सगळ्याच्या विरोधात तिने मोठा लढा दिला आणि त्या सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा झाली. पण गुजरात हायकोर्टच्या चांगल्या कारभारामुळे म्हणा, त्यांना त्यांची शिक्षा संपायच्या आधीच घरी जायची परवानगी मिळाली. त्याच्या विरोधामध्ये देशभर आंदोलनं झाली, सगळ्या महिला संघटना रस्त्यावर उतरल्या, पण गुजरात हायकोर्टने त्याची नोंद घेतली नाही. उलट जे हे बलात्कारी पुरुष घराबाहेर जेलबाहेर आले, तेव्हा घरी जाताना या सगळ्यांनी त्यांना हार तुरे घालून त्यांचं स्वागत केलं. पण आज न्याय व्यवस्थेने पुन्हा कुठेतरी एक तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे आणि सुप्रीम कोर्टाने आज गुजरात हायकोर्टचं जे वर्डिक्ट होतं ते रद्द करून पुन्हा एकदा 2 आठवड्याच्या आतमध्ये त्या सगळ्या गुन्हेगारांना कोर्टापुढे येऊन सरेंडर करण्याचे जे आदेश दिले, त्याचा आम्ही सगळ्या महिला संघटना म्हणून स्वागत करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.